आपल्या देशात शेतकरी होणं काही सोपं काम नाही, कारण शेतकऱ्याचा संघर्ष नांगरणीपासून सुरू होतो आणि शेतमाल विकल्यानंतरही त्याला योग्य बाजारभाव मिळेपर्यंत थांबत नाही. त्यात जर एखादी नैसर्गिक आपत्ती आली तर परिस्थिती आणखीनच बिकट होते. असाच एक अंतःकरण हेलावून टाकणारा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. अवकाळी पावसामुळे एका शेतकऱ्याच्या भुईमुगाच्या शेंगा पाण्यात वाहून गेल्यात. त्या शेंगा वाचवण्यासाठी तो जी धडपड करत होता ती दृश्य मन हेलावून टाकणारी होती. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ पाहून खरंच तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. ही घटना वाशिम जिल्ह्यातील मानोरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये घडली आहे. गुरुवारी संध्याकाळी अचानकच पावसाने जोरदार हजेरी लावली आणि परिसरात अक्षरशः गोंधळ उडवून दिला. पावसाचा जोर इतका होता की शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेल्या भुईमूग, हरभरा, तूर आणि मूग पाण्याबरोबर वाहून गेलेत. या पार्श्वभूमीवर अंगावर काटा आणणारा एक व्हिडिओ समोर आलाय. यात एक शेतकरी पाण्याच्या प्रवाहात वाहून जात असलेल्या आपला माल वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न करताना दिसतोय. तो अक्षरशः जमिनीवर झोपून पूर्ण ताकदीने शेंगा गोळा करत होता, पण पाण्याचा प्रवाह इतका जबरदस्त होता की त्याच्या डोळ्यासमोर त्याची मेहनत वाहून गेली आणि तो काहीच करू शकलेला नाही. शेतमाल भिजून वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यामध्ये तीव्र संताप आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यांच्या या मागणीला आता नेटकऱ्यांचाही पाठिंबा मिळताना दिसून येतोय. हा व्हिडिओ पाहून देशभरातील अनेक नेटकरी भावूक झाले आहेत. माणुसकी म्हणून तरी या शेतकऱ्यांना मदतीचा हात द्या अशी कळकळीची विनंती ते सरकारकडे करतायत.